या जवळ दो खनिज धोरण आणि वाळू धोरण यामध्ये आव लागणं बदल करण्याची गरज आहे मी तुम्हाला शब्द देतो पुढच्या दोन वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये एका दिवशी मी करू शकणार नाही आपण करू शकणार नाही आपली महसुली यंत्रणा करू शकणार नाही पण दोन वर्षामध्ये वा तुम्हाला वाढू या धोरणामध्ये इतकं चांगलं महसुली कर्मचाऱ्यांना वाढू पणाला जायची गरजच पडणार नाही इतका चांगला निर्णय आपण वाढू धोरण आणणार आहे जे इतकं सोपी आणि सहज करणार आहे की आपल्या कर्मचाऱ्याला रात्री रस्त्यावर कुठले वाहन लावण्याची गरज पडणार नाही आपण डिमांड सप्लाय सप्लायची अशी व्यवस्था करू की त्या ठिकाणी कुठल्याही ठिकाणी वाळू चोरीची गरजच पडणार नाही इतक्या मोठ्या प्रमाणात निर्णय आपण करणार आहोत त्याची आपण काळजी करू नका मला कळतं की रात्री बेरात्री जेव्हा तहसीलदार त्या ठिकाणी आपला बोतोल उभा राहतो त्यांच्या जीवावरती येतं आणि वाईटही वाटत जाफराबा सारख्या घटना घडतात कुठेतरी येत त्या ठिकाणी आपल्या सर्वसाधारण नागरिकांच्या अंगावर वाळू टाकत म्हणजे परवाची घटना तर इतकी वाईट आहे की त्यांनी की आपल्या खात्यामधल्या त्या ठिकाणी एवढं लक्ष देऊ नये हे माफिया ज्या पद्धतीने करतात आहे कुणाचा जीव घेत आहे या ठिकाणी आपल्या सर्वांना या शिकण्यालायक शिकण्यालाय काय शेवटी प्रत्येकाचा जीव असतो एक व्यक्तीचा जीव जाणे हा खऱ्या अर्थाने आपण न स्वप्ना हानी आहे त्यांच्या परिवाराचं काय त्यांच्या मुलाबाळाचं काय त्यांच्या लहान लहान बाळाचं काय शेवटी मजूर आहे त्यांच्या नाही आणि म्हणून आपल्याला खऱ्या अर्थाने ज्या ज्या वाळू धोरणामध्ये सुधारणा करायच्या असतील मी तर त्या ठिकाणी वाळू धोरणाबद्दल तुम्ही या ठिकाणी उच्चार केला यावेळी आपण निर्णय घेतला वाळू धोरण आपण पब्लिक डोमेन मध्ये टाकला आहे आणि पब्लिक डोमेन मध्ये मी तुम्हाला सांगतो उद्या माझं वाढू धोरणाचं अंतिम प्रेझेंटेशन आहे एकशे सदुसष्ट सुधारणा या ठिकाणी आपल्याला वाढू धोरणावर आलेले आहे आणि जे पब्लिक डोमेन मध्ये सुधारणा आल्या आहेत इतक्या महत्त्वाच्या सुधारणा आल्या आहेत की जनतेनी अधिकारी कर्मचाऱ्यांनी वाढू धोरणावर सुधारणा दिला आणि गौन खनिज धोरणावर सुधारणा दिला त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीचं धोरण त्या ठिकाणी करतो आहे